Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे दोन वाजले आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आज ना शिवांशच्या शाळेमध्ये ओपन डे होता, तर सकाळी तिकडेच जाऊन आलो. शिवांश पण शाळेतून आला आहे बघा, शिवांशला शाळेतून घेऊन आले आणि त्याच्या आधी ब्लॉग बनवायलाच नाही मिळाला, कारण तर आज ना शिवांशच्या शाळेमध्ये होता ओपन डे. मग फर्स्ट टर्म examचा रिझल्ट आज दाखवणार होते, तर त्याच्यासाठी जावं लागलं होतं सकाळी लवकर, तर म्हणून मग व्हिडिओ सुरू करायला जरा उशीरच झाला. आणि आता दुपारचे दोन वाजले आहे. अद्विक झोपून उठलेला आहे आणि आता ते दोघंजणं मस्त इथे खेळत आहे दोघेजणं. तर शिवांशचा रिझल्ट ना फर्स्ट टर्म एक्झामचा खूप छान आहे, एक्सलंट आहे. सगळ्याच विषयामध्ये त्याला ए प्लस ग्रेड आहे. खूप चांगलं वाटलं. घरून तर मुलं अभ्यास करून जातातच, पण नकळत मुलांकडनं चुका होतात जेव्हा एक्झाम देतात तेव्हा गलती करतात, पण तसं काही झालं नाही त्याच्या हाताने, तर अजून फारच चांगलं वाटते, फारच चांगलं झालं. असो, त्या एक्झाम वगैरे तो व्यवस्थित सोडवतो, अभ्यास पण व्यवस्थित करतो. तर त्याचा रिझल्ट आज माहीत पडला. तर ओरलमध्ये सुद्धा ए प्लस ग्रेड आहे आणि रायटिंगमध्ये सुद्धा त्याला ए प्लस ए प्लसच ग्रेड आहे. तर असा सगळा मिळून त्याचा एक्सलंट रिझल्ट आहे, पूर्णपैकी पूर्ण मार्क आहे. असो, तर तो आता मस्त आला, स्कूलमधून आल्यानंतर जेवण दिलं, जेवण केलं आणि मस्त बसलं इथे. तर शिवांशच्या फर्स्ट टर्म examचा रिझल्ट जो आला आहे, तर आम्हाला घरी आणता आला नाही, तिकडे साईन करून देऊन द्यावा लागला रिटर्न त्यांना, जे रिपोर्ट कार्ड आहे ना ते. फक्त आम्ही त्याचे फोटो वगैरे काढून घेतले. तर तुम्हाला इथे ना मी कोपऱ्यामध्ये दाखवते बघा, शिवांशचा रिपोर्ट कार्ड इथे तुम्हाला बघायला मिळेल वरती. तर आता दुपारचे दोन वाजले आणि आता तर मस्त सकाळचं जेवण वगैरे करून झालं. सकाळी मस्त मटर कोबीची भाजी केली होती, छान झाली होती. आणि भांडी वगैरे मगाशीच घासून ठेवली होती ते जाळीमध्ये, सॉरी टपामध्ये, तर इथेच आहे अजून. आणि मी ना एक किचनसाठी वस्तू घेतली, छोटीशी आहे पण मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तुम्हाला दाखवते बघा काय आहे ते. तर ही आहे ती वस्तू, खलबत्ता. तर भरपूर वेळा मी डीमार्टला गेले, डीमार्टला जाता जाता त्या रोडवरतीच खलबत्ता बनवणारे विकणारे, खलबत्ता बनवून विकणारे, पाटा बनवून विकणारे, वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठे छोटे असे खलबत्ते, पाटे वगैरे, जाते वगैरे असे बनवून विकणारे तिथे लोक बसलेले असतात. ह्या दगडी वस्तू बनवण्यासाठी त्यांच्याकडे दगड असते, मग ते तिथेच बनवतात आणि तिथेच विकतात. तर डीमार्टकडे जाताना आम्हाला हे दुकानं लागतात, म्हणजे हे लोक तिथे बनवून विकताना दिसतात. तर भरपूर वेळा ठरवलं होतं की तिथून एक दगडी वस्तू घेणार, म्हणजे खलबत्ता घेणार असं तिथून ठरवलं होतं, पण बरेचदा घेणं झालं नाही. तर काल ना मी मैत्रिणीकडे गेले होते, तर तिकडनं येता येता हा खलबत्ता मी घेऊनच आले. म्हटलं जाऊ दे, कधीतरी घेणेच आहे, घेतो घेतो करून टाळलं तर मग ते टाळतच टळतच गेलं आणि घेतलं गेलं नाही, म्हणून मग म्हटलं की घेऊनच घ्यावं. तर एकदम मस्त छोटा आहे, म्हणजे रोजच्या भाज्यांना आपण लसूण कुटतो ना, तो कुटायला खूप चांगला आहे ना, थोडासा ठेचा वगैरे मस्त होतो आरामात त्याच्यामध्ये. तर या साईजचा आहे, खूप छान आहे, खूप छान आहे. एक वस्तू किचनमध्ये परत ॲड झाली. चला असं हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर असं आहे खलबत्ता, खूप छान आहे, वजनी आहे आणि दगडी आहे. तर आणि इथे विचारलं तर डीमार्टमध्ये बघितला होता आम्ही तो मार्बलचा, तर सहाशे की काहीतरी रुपये त्याचा त्याची किंमत होती. तसाच ठेवून दिला, किंमत बघितली आणि तसाच ठेवून दिला. म्हटलं दगडीच परवडणार आपल्याला घ्यायला, म्हणून मग येता येता दगडी घेतला. म्हणून मग इथूनच रोडवरती विकायला होतेच, ते बनवून विकणारे होतेच, मग त्यांच्याकडूनच हा घेतला. खूप छान आहे, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चला आता होमवर्क करायचा आहे. शिवांशच्या स्कूलमध्ये आहे गॅदरिंग, तर पाच तारखेला आहे शिवांशच्या स्कूलमध्ये डान्स, शिवांशच्या क्लासचा. तर तुम्हाला मागे सांगितलं तो झुंबा डान्समध्ये भाग घेणार आहे, तर त्याच्या झुंबा डान्सची प्रॅक्टिस करायची आहे. आता त्याच्यासोबत मला सुद्धा डान्स करायचा आहे, तर मग मला पण आल्या पाहिजे त्या स्टेप, त्याच्या त्याची प्रॅक्टिस घ्यायची आहे झुंबा डान्सची. तर आता तीच प्रॅक्टिस घेते, त्याचा होमवर्क असेल तर तो होमवर्क करून घेते आणि चला मग बोलते तुमच्याशी. चला तर आम्ही सुरुवात केली झुंबा डान्सची प्रॅक्टिस करायला. झुंबा डान्स मी आतापर्यंत बघितला नव्हता. टीचरनी जेव्हा ग्रुपवरती व्हिडिओ टाकला तेव्हाच मला कळलं की असा असतो झुंबा डान्स, आणि व्हिडिओ बघूनच आम्हाला तो डान्स करायचा होता, कारण तर त्याच स्टेप स्कूलमध्ये सुद्धा डान्स करताना करायच्या होत्या. तर व्हिडिओ लावला मी यूट्यूबवरती, टी व्हीवरती, आणि त्यानंतर मग तिथून स्टेप बघून आम्ही दोघंही करत होतो. तर शिवांशला खरंच जमत नव्हतं, एवढं पाहिजे तसं जमत नव्हतं, आणि त्याचा खरं म्हणलं तर इंटरेस्टच नाही आहे डान्स करण्यामध्ये. त्याला खेळायला, धावायला खूप आवडतं, पण असं डान्स वगैरे करायला अजिबात त्याचा त्याला आवडत नाही. तर मग त्याला कसं तसं समजावून सांगून सांगून समजावून सांगून सांगून एखादी स्टेप चुकली तर ती परत परत व्हिडिओ बंद करून मला सांगावं लागत होतं. म्हणून हातामध्येच रिमोट ठेवला होता की त्याला तसं समजून सांगता येणार मला, आणि रिमोटची बटन मारली की व्हिडिओ बंद होत जाणार आणि परत मला त्याला सांगायला बरं पडत जाणार, म्हणून मग रिमोट हातातच ठेवला आणि ते आमच्या दोघांची प्रॅक्टिस सुरू आहे. तर बरोबर त्या व्हिडिओमध्ये ज्या स्टेप दिसत आहेत त्याच स्टेप आम्ही दोघंही करत होतो, आणि शिवांश मला बघून करत होता, मी व्हिडिओमध्ये बघून करत होते. खूप मज्जा आली, खूप मजा करून आम्ही डान्सची प्रॅक्टिस केली. पण उशीर झाला. शिवांश खूप टाळायचा व्हिडिओ ह्या झुंबा डान्सची प्रॅक्टिस करायला घरी, कारण तर तो म्हणायचा मम्मी मी स्कूलमध्ये डान्स करतो, तर तो माझ्यासमोर नकोच म्हणायचा. मग कसं तसं त्याला आज मी तयार केलं, कारण तर स्कूलमधून टीचरनी असं असं सांगितलं तुझ्याबद्दल की तू डान्स करत नाही, तुला डान्स येत नाही, म्हणून मग मी त्याला समजून सांगितलं आणि त्यानंतर त्याला तयार केलं. तर तेव्हा तो तयार झाला या डान्सची इथे घरी प्रॅक्टिस करायला, नाहीतर तो नाहीच म्हणायचा. तो जर तयार झाला नसता तर मग काही खरं नव्हतं, त्याला झुंबा डान्समध्ये भाग घेता आला नसता, त्याला डान्स करता आला नसता, त्याच्यासोबत मलाही करायला मिळाला नसता. मग टीचर लोकांचं म्हणणं होतं की शिवांशला डान्स आला नाही तर मग दुसऱ्या मुलासोबत तुम्हाला डान्स करा करता येईल, पण मी म्हटलं नको, शिवांशलाच तयार करते. तर मस्त झुंबा डान्सची प्रॅक्टिस केली, शिवांशला शिकवला डान्स, आणि त्याच्यानंतर मग आता शिवांश बसला जेवण करायला, थकला तो तर, आणि मी इकडे घेते माझ्यासाठी चहा.
तर इथे चहा ठेवते मी. खरंच दम लागतो डान्स करताना. आणि तर डान्स तर करून झाला, पण आज ना सकाळपासून थोडं बरं वाटत नाही, कारण तो वातावरण खराब आहे सकाळपासून बाहेरचं, असं ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस येते खरं असं वाटते, पण पाऊस तर आला नाही, पण ढगाळ वातावरणामुळे थोडंसं तब्येतीमध्ये फरक जाणवत आहे. आज काही पाहिजे तसं बरं वाटत नाही, असं फ्रेश वाटत नाही, जड जड असं वाटत आहे आणि सुस्तपणा आल्यासारखं वाटत आहे आभाळा वातावरणामुळे. असो, जो खलबत्ता घेतला होता ना मी घेतलेला, त्या खलबत्त्याला मी आता ना तेल लावून ठेवलं आहे, कारण तर त्यांनी तसं सांगितलं होतं, घरी गेल्यानंतर धुवून टाका चांगला आणि त्याला त्यानंतर मग त्याला तेल लावून ठेवा. तर इथे आता तेल लावून ठेवलेलं आहे. चला तर मी माझ्यासाठी ते ठेवले चहा, काळी चहा, आणि ती झाली की मग लगेच प्यायला घेते आणि थोडासा थकवा पण निघून जातो. काय संपलं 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 नाही, बघा अद्विक कसा करतो. चला तर चहा बनवून तयार आहे आणि आता मी चहा घेते मस्त आणि आळस निघून जातो. चला तर चहा घेतल्यानंतर बोलते तो. तर आता चहा वगैरे पिऊन झाला आणि हा ब्लॉग ना मी इथे सेंड करते. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.